डॉ. गणेश गायकवाडांना साहित्यरत्न पुरस्कार प्रदान. नागपुरात डॉक्टर अभय बंग यांच्या हस्ते स्वीकारला पुरस्कार. nagpur येथील गिरीश गांधी फाउंडेशनच्या वतीने दिला जाणारा साहित्यरत्न पुरस्कार बुलढाणा येथील शल्यचिकित्सक डॉक्टर गणेश गायकवाड यांना समारंभपूर्वक प्रदान करण्यात आला. nagpur येथे आज 31 मार्चला पार पडलेल्या समारंभात डॉक्टर अभय बंग यांच्या हस्ते डॉक्टर गणेश गायकवाड यांनी हा पुरस्कार स्वीकारला. यावेळी मंचकावर गिरीश गांधी फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक श्रीकांत तिडके सर, सर्व सत्कार मूर्ती व डॉक्टर अभय बंग उपस्थित होते. एका शल्यचिकित्सकाने समाजव्यवस्थेची चिकित्सा करावी हे खूप आश्चर्यकारक आहे, परंतु अभिनंदनीय असल्याचे प्रतिपादन यावेळी डॉक्टर गणेश गायकवाड यांच्याविषयी बोलताना डॉक्टर अभय बंग यांनी केले. तर साहित्यिकांनी आता लिखाणाची धुरा डॉक्टर मंडळींकडे सोपवावी एवढे सुंदर लिखाण डॉक्टर गणेश गायकवाड यांनी केल्याचे अध्यक्षीय भाषणात डॉक्टर तिडके सरांनी यावेळी स्पष्ट केले.